मम्मी काय बनवते आज जेवायला?
मम्मी आज जेवायला फक्त शिरा बनवते.
फक्त शिरा?
फक्त शिरा बनवते. तर मी सकाळी सांगितलं होतं तुम्हाला, उपीट किंवा शिरा बनवताना अशा पद्धतीचा रवा भाजला पाहिजे. हा रवा पूर्ण असा लालसर झाला म्हणजे की आपला शिरा असो किंवा उपीट असो छान असं फुलतंय. तर आता मी इकडं गरम पाणी पण ठेवलं होतं करायला. तर आपलं बऱ्यापैकी हा रवा भाजून झालेला आहे. आता हे गरम पाणी मी ह्या रव्यामध्ये टाकून घेत आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, आपल्याला लागेल तसं लागेल तसं टाकायचंय. तर सगळ्यांना आधी श्री गुरुदेव म्हणते, नमस्कार मित्रमैत्रिणींनो. तर आता हे छान आपल्याला हलवून घ्यायचंय. आणि याच्यामध्ये आपलं मी अंदाजेच आपलं घेतलं होतं रवा. तर आता याच्यातच आपल्याला साखर टाकून घ्यायची. ह्याच्यात टाकू शकता किंवा नंतर पण टाकू शकता तुम्ही. तर बघा आता हे मस्त आता आपलं साखर पण आणि हे पण छान असं फुललं जाईल. आता बघा शिरा, आज सगळे रव्याचेच पदार्थ खातोय. आज शिरा काही खुशी बिशी नाही, असंच पाऊस चालू आहे बाहेर आणि काहीतरी गरम गरम छान असं खाऊ वाटलं, म्हटलं चला आज थोडंसं शिरा खाऊया. तर आता आपण जे साखर टाकली होती त्याचं बऱ्यापैकी हे झालेलं आहे, म्हणजे पाणी हे होत आहे. जे काय खाऊ वाटतं ना माणसाच्या मनात ते करून खाल्लं पाहिजे, करून खाल्लं पाहिजे. करायचा कंटाळा करायचा नाही, कारण काय माहिती माणसाचा घडीभरचा भरोसा नाही आहे. आत्ता आहे म्हटलं तर कधी काय त्याचं होईल सांगता येत नाही. तर त्यामुळं आपल्याला जे मनात काही खायची इच्छा आली की करून खायचं मस्तपैकी. म्हणून तर म्हणते स्वस्त खा आणि मस्त राहा, तसा प्रकार आपला. तर आता हे मस्त आपला शिरा बघू शकताय तुम्ही, छान असा होत आहे. आता आपल्याला तूप टाकायचं आहे याच्यामध्ये. मी रवा भाजताना पण टाकला होता, तुम्हाला रवा भाजतानाचा व्हिडिओ दाखवलेला नाही आहे. भरपूर तूप टाकलं होतं रवा भाजताना पण. तर आता ऑप्शन आहे तुम्हाला याच्यामध्ये कलर टाकायचा तर कलर पण टाकू शकता. आणि आता हे थोडंसं एक 5 मिनिटासाठी छान झाकून ठेवायचं आपल्याला.
जास्त नाही, 5 ते 5च मिनिटासाठी झाकून ठेवायचं आपल्याला. तर बघू शकताय, आपला शिरा असा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे एकदम. हे बघा, थोडा पण असा चिकदा झालेला नाही आहे किंवा पाणी पण हे झालेलं नाही. तर चला आता मस्तपैकी हा शिरा खायला या सगळेजण. सडगती. तर या पटकन शिरा खायला सगळ्यांना. श्री गुरुदेव. गरम गरम शिरा केलेला आहे बघा. तर पाऊस पण चालू आहे आणि आज दोघं पण भिजत आलो आम्ही. मी पण भिजतच चालते. खूप असं भिजले होते, त्यामुळं केस बिस अशा गळ्यात घेतलेत बघा. एकदम भिजले होते, ओले झाले होते केस. तर गरम गरम शिरा वगैरे चालले. दूध शिरा कोणाला आवडते कमेंटमध्ये सांगा. आमच्या साहेबांना दूध शिरा खूप छान आवडते. तर स्वयंपाक वगैरे बनवला होता, ऑलरेडी खाऊन झालेला आहे. चहा ब्रेड खाल्लेलं होतं, बटर लावून चहा बटर, ब्रेडला बटर लावून खाल्लं होतं. चहा, ब्रेड, बिस्किट भरपूर खाणं झालं होतं नॉर्मल, कारण पावसात भिजत आले होते, त्यामुळे भूक खूप लागली होती, तर खाल्लं होतं. इथनं येताना मी ब्रेड आणलं होतं कामावरून. मी माझ्या इथं येताना बेकरी येते इथं मोठी, त्या बेकरीतनं ब्रेड आणि छोटे छोटे असे बटरचं हे आणले होते क्यूब आणि ब्रेड गरम करून ब्रेड बटर खाल्लं होतं आणि बिस्किटं. नाईस टाईम मला आवडतं खूप, ते बिस्किट खाल्लं आणि आता शिरा खातोय. तर शिरा कसं झालंय कोणीच कमेंटमध्ये कोणीच सांगितलं नाही मला घरात.
खूप छान झालं.
आम्ही कमेंटमध्ये सांगतो.
आम्ही पण कमेंट करतो आता.
खूप मस्त झालेला आहे. ह्याच्यात काही घातलेलं नाही, साधं सिंपल शिरा बनवला आहे, पण खूप असा मोकळा मोकळा आणि छान झाला आहे. अगदी आपल्या सत्यनारायणच्या प्रसादाचा शिरा असतो ना तसा. रवा छान भाजून घेतला ना लालसर असं की छान होतो शिरा मग आपला. आईचा कॉल येत आहे.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
आईचा फोन येत आहे. काय माहिती, पाऊसच चालू आहे, ती पण कशी आली काय माहीत नाही. तर आता आधी आईशी बोलून घेते.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर आज लवकर खायचं आणि लवकर झोपायचं चाललंय. सकाळच्या उपीटच्या व्हिडिओला एवढे छान कमेंट आले, खूप छान असं कमेंट आलेलं आहे. आईचा फोन ह्यांच्या फोनवर आला, मी उचलले नाही की तुमच्या फोनवर आला. जेवतोय.
उचला ना.
चालू तुझं.
उचला उचला.
हॅलो, बोल, बरी आहेस का? हो.
आले आले आले, पप्पा आले, आई आली.
तेच भिजल्या का म्हणाव.
सगळे मग भरपूर भरपूर भाज्या घेतल्या की तू?
आ?
भाज्या भरपूर घेतलीस की आज?
काय नाही, शिमला मिरची ना ढोबळी मिरची सारखं काय ती मटकी ही ती ती वांगे तर फार करून खाणंच होईना. आता वांगे खायचे नाही 4 महिने, संपला महिना एकादशी पासन.
त्याला माहित नाही व्हिडिओ चालू आहे.
आणि आता आज मिळाले म्हणून आज घेतले ती.
त्याला कळलं की मग लय ओरडते आता.
मग आता वांगे कधीपासून खात नसते ती?
हा.
वांगे कधीपासून खात नसते ते? सटीला पाळते ती ना?
एकादशी झाली तेव्हापासून वांग, कांदा, बटाटा खात नाही ती लोक.
आता ही आषाढी एकादशी झाल्यापासून सटी
कार्तिक पर्यंत, सटीपर्यंत वांग नाही खायचं.
सटीपर्यंत खायचं नाही म्हणून बाबा.
हा.
वांग.
हा.
पण आता मला मिळालंच नाही ते कांदे नवमी त्या दिवशी होती ना एकादशीच्या आधी 2 दिवस.
हा.
ते कांदे टिंडे खाणारे लोक त्या दिवशी कांद्याचं करू करू खाते.
होय.
महिने खात नसते ती. असं आहे.
हम्म.
आता मी म्हणलं बाई जाऊ दे म्हणलं, कांदे मी एक कांद्यात होतंय ते दोन कांदे चिरावं लागते.
हा हा हा.
टमाटे मरणाचे महाग आहे, दुकानदार टमाटे आला नाही. मग ना पावशेर घेईना.
अगं टमाटे टमाटे 80 रुपये किलो आहे.
हा. 60 रुपये किलो होते त्याच्याकडे, चांगले ती. मग तो पावशेर दे म्हणलं तर देईना, 30 रुपयाचे अर्धा किलो द्या म्हणत होता.
हम्म. हा.
मग ती सुवासनी म्हणली कच्चे पक्के घ्या म्हणली, काय घ्यायची घ्या म्हणली, वीस रुपयाचे पावशेर घेतला त्याच्या 30 रुपयाचे घ्या म्हणली.
आणखी इकडे
काय व्हायला नाही म्हणली, चिरा म्हणली जाते
दूध घे बाळा त्यात.
असं झालं मग.
छान लाग. अगं त्यांनी काय केले माहिती का? हेडफोन लावून दिले मला. हेडफोन कनेक्ट करत होते, ते चुकून बटन दाबलं गेलं त्यांच्याकडनं आणि मी त्यांनाच भांडायला लागले की तुमच्याकडनं कट झाले तर लावा. ते म्हणतात माझ्या फोनमध्ये बॅलन्स नाही, येईल तिचा रिटर्न. हा, उद्या आणि चतुर्थी आहे, ये जेवायला ये. नुसतं शिरा करून खायला लागलो आज. शिरा शिरा. हा, 45 रुपये झालं भाडं.
तुम्ही
मग मग आले रिक्षा करूनच, तरी पण पाणी चिक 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 ग, केस गच्च भरून. हम्म. पाऊसच तेवढा जोरात होता मी निघाले त्या टायमात.
सात मुलं होते, मुली पाच सात मुलं होते.
बोल. पोरांना बस भेटना लवकर, बसा भरून भरून येत होते.
7 वाजता आला. नाही, चुकलं चुकलं.
6 वाजता आले, आज उशीर झालता यायला त्यांना लई.
कट करू का?
हा, बसा भरूनच यायला लागले, बसा भरूनच यायला लागले म्हणत होते. पावसामुळे मग काय.
असं कर ग.
तर पावसात सगळे भिजत आल्यामुळं आज नॉर्मली शिरा वगैरे करून खाल्लं. स्वयंपाक होता तसं, घेवड्याची भाजी चपाती वगैरे होतं आणि मग अशी चहा ब्रेड वगैरे खाल्ले, त्यामुळं आता हलकंसं काहीतरी खाल्लं. उद्या आणि चतुर्थी वरलं काय बनवलं की शिळं राहतं. आणि आईचा फोन आला होता, आई विचारत होती पावसा पाण्यात कसं आले तुम्ही सगळे, भिजत आले का, काय आले का, काय करताय. मग आईला सांगितलं आलो भिजत आलो, आज साहेब पण भिजत आले आणि मी पण भिजतच आले. हे कानात दिलंय बघा डबडं कसं चमका लागले, कनेक्ट करतेत बंद करतेत, पिक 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 लाईट लागले. तर खूप छान छान कमेंट आल्या. आरती बोदाडे खूप छान कमेंट केल्या तुम्ही. भूषणाने पण खूप छान कमेंट केल्या होत्या. तसंच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपण काही कुठं फिरायला वगैरे जाणार नाही, असाच साधा आणि छोटेसे आपले छोटंसं फॅमिलीतले व्हिडिओ काढत आहे मी. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची शिऱ्याची रेसिपी कशी होती हे नक्की सांगा. तर बाय बाय, श्री गुरुदेव सगळ्यांना, गुड नाईट. गुस्सा यार जरासा गुस्से में यार. काय होतं रे, मी स्टॉप करत होते, स्टॉप करत होते, पण साहेबांची स्माईल बघून गाणं आठवलं, म्हणून थोडंसं गाणं म्हणत होते.
साहेब समोर कुठे जावं आठवण तिथून आले कुठं.
त्याला नवऱ्याला साहेब म्हणते मी. अण्णा साहेब नाव आहे, त्यामुळं अण्णा न लावता साहेबच जोडली, साहेबच म्हणते, अण्णा उडवून देते. अण्णा म्हणजे काय वाटतं माहिती का, चुलत्याला वयस्कर माणसाला आवाज दिल्यासारखं वाटतंय. काय करावं आता, तुमचं नावच तुमच्या आईने वयस्कर लोकांनी ठेवले अण्णा. नुसतं अण्णा अण्णा होतं, फक्त अण्णा अण्णा होतं. अण्णाचा अण्णा साहेब केला आम्ही, तर आता नुसतं अण्णा साहेबाचं साहेबच केले. हो हो, फिरायला जायचंय कुठं तर. हो हो, फिरायला जायचंय. कुठं नेता फिरायला? संडेला नेता का या? चांगलं विचारल्यावर चांगलं उत्तर द्या.
लोक
कुठं नेता फिरायला?
Logo bus stop.
Logo bus stop काय मला माहित नाही काय, रोज सकाळ संध्याकाळ जाते की लोगावच्या बस स्टॉपला नेते म्हणते. बघा मग मी राहते तिथल्या बस स्टॉपला नेते म्हणते. सांगा ना रविवारी कुठं जायचं फिरायला? ह्या आपण दोघंच जाऊ, पोरं घरातच कोंबू. चोंबडेपणा करताय ना दादा, दादा चोंबडेपणा करताय बापाचा.
तर मी इथं व्हिडिओ थांबवणार होते, पण साहेबाची स्माईल बघून मला हसायला खूप आलं आणि एक छोटंसं गाणं आठवलं होतं, पण प्रयत्न केला बम म्हणण्याचा, पण गाणं काही जमलं नाही आपल्याला. आपण काय आता ते गाणं बिणं म्हणायच्या भानगडीत पडत नाही. फक्त साहेबांना फिरायला नाही म्हणल्यावर म्हणतात लोहगाव बस स्टॉपला नाही.
रविवारी मम्मीला जगदंबा फिरवून आणू आपण. रविवारी मम्मीला जगदंबा फिरवून आणू.
हम्म.
लोहगाव बस स्टॉपवर लागू राहिला.
जगदंबा कसला जगदंबा? जगदंबा राशनचं दुकान गाढवा, काही बी म्हणतोस का? चल तर चला, गुड नाईट सगळ्यांना, भेटू. आता फिरायला काही नेणार नाही, ते गेलो तर सांगू आम्ही नक्कीच.